कावळ्याची युक्ती. एकदा कडक उन्हाळा पडला. एक कावळा बराच वेळ त्या रणरणत्या उन्हात आकाशातून उडत चालला होता. उन्हात उडून उडून कावळ्याला लागली तहान. म्हणून मग तहान भागवण्यासाठी तो जमिनीवर पाण्याची शोधाशोध करू लागला. पण जवळपास कुठे म्हणून पाण्याचा पत्ताच दिसेना. पाणी शोधून शोधून कावळा बिचारा हताश झाला आणि मनाशी म्हणू लागला, काव काव, काय हे ऊन म्हणायचं की सोंग, आणि इथे तर कुठेही पाण्याचं नाव देखील नाही. काव परमेश्वरा, आता जर पुढच्या काही क्षणात मला पाण्याचा थेंब मिळाला नाही तर मी काही आता वाचत नाही. काव काव. इतक्यात दूरवर त्याला पाण्याचं एक मडकं दिसलं. कावळा मोठ्या आशेने उडत उडत त्या मडक्यापाशी पोचला आणि त्याने मडक्यात डोकावून बघितलं. हाय रे कर्मा, मडक्यात पाणी तर होतं, पण ते इतकं तळाशी होतं की कितीही प्रयत्न केला तरी कावळ्याची चोच तिथवर पोचू शकली नसती. आता मात्र कावळा रडकुंडीला आला आणि स्वतःच्या कर्माला दोष देत म्हणू लागला, कसलं हे पुडकं नशीब, काव, पाणी माझ्या समोर आहे पण मला ते पिता येत नाहीये, काव, आणि इथे माझा तहानेने जीव चाललाय, हाय रे दैवा, काव, आता मी काय करू, कसा पोचू पाण्यापर्यंत, काव, कशी भागवू तहान, काव. कावळा विचार करू लागला. मडक्यातल्या पाण्यापर्यंत पोहोचायचा मार्ग शोधू लागला. तेवढ्यात कावळ्याचं लक्ष मडक्याच्या आसपास पडलेल्या दगडगोट्यांकडे गेलं. हा, सुचली कावळ्याला नामी युक्ती सुचली. कावळ्याने काय केलं, मडक्याच्या शेजारी पडलेला एक दगड चोचीने उचलला आणि मडक्यामध्ये टाकला. दगड मडक्यात जाऊन पडला, डुबुक, आणि त्याचबरोबर मडक्यातील तळाचं पाणी थोडंसं वर आलं. मग कावळ्याने आणखीन एक दगड उचलून मडक्यात टाकला, पुन्हा डुबुक आणि पाणी आणखीन थोडं वर. आता कावळ्याला खात्री पटली की तो याच पद्धतीने आणखीन दगडगोटी मडक्यामध्ये टाकत राहिला तर मडक्यातलं पाणी नक्की वरपर्यंत येईल. मग काय, डुबुक डुबुक डुबुक. पुढली काही मिनिटं कावळा आपला उचलतोय दगडगोटे आणि टाकतोय मडक्यात. शेवटी एकदाची कावळ्याची युक्ती फळाला आली आणि मडक्यातलं पाणी बघता बघता पार मडक्याच्या काठापर्यंत येऊन पोचलं. ते पाहिल्याबरोबर कावळा आरामात मडक्याच्या काठावर येऊन बसला आणि हुश म्हणत त्याने पाण्यामध्ये चोच बुडवून आधी मनसोक्त पाणी पिऊन घेतलं. तहान भागताच कुशाललेला कावळा पुन्हा नव्या दमाने आभाळात उडू लागला.